भंडाऱ्यातील सनफ्लॅग कंपनीत भीषण स्फोट, स्फोटात तीन कामगार जखमी. भंडाऱ्यातील सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कंपनीत आज मंगळवारी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी मोठा स्फोट झाला. या स्फोटात तीन कामगार जखमी झाले असून जखमी श्रमिकांना उपचारासाठी नागपूर येथील खाजगी रुग्णालयात तात्काळ हलवण्यात आले. घटनेच्या वेळी कंपनीत काम करणाऱ्या इतर आणखी आठ कामगारांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. सुदैवाने या स्फोटात कुठलीही प्राणहानी झाली नसली तरी अचानक झालेल्या या स्फोटामुळे चांगलीच तारांबळ उडाली असून या घटनेमागील मूळ कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. स्टील कंपनीत पहाटे झालेला हा स्फोट एवढा भयानक होता की कंपनीतील जवळपास असलेला परिसर देखील हादरला होता. त्यामुळे संपूर्ण परिसरात दहशत निर्माण झाली. भंडाऱ्यातील मोहाडी तालुक्यातील वरठी येथे असलेल्या सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कंपनीत आज मंगळवारी पहाटे अचानक मोठा स्फोट झाल्याची घटना घडली. स्टील उत्पादक सनफ्लॅग कंपनीत पहाटेच्या सुमारास फर्नेसमध्ये हा ब्लास्ट झाला. त्यातील ज्वलंत ज्वाळा तिथं काम करणाऱ्या कामगारांच्या अंगावर उडाल्याने आठ कामगार यात भाजलेत. ही घटना आज पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी घडलेली आहे. यामुळं कंपनी व्यवस्थापनाने सर्व कामगारांना तातडीनं प्रा प्राथमिक औषधोपचार केले. यात पाच कामगार किरकोळ जखमी झाल्यानं त्यांना सुट्टी देण्यात आली. इतर गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नागपूर येथील शुगरटेक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. नागपूर येथील शुअरटेक इथल्या उपचार करणाऱ्यांमध्ये नामदेव झंजाड सत्तावन्न, इंजिनियर सागर जमाने पंचवीस, कॉन्ट्रॅक्टर लेबर हटवार तीस यांचा समावेश आहे. या प्रकरणी तपास सुरू असून या अपघातामागील नेमके कारण अद्याप कळू शकलेले नाही. Bureau report, S B N Marathi, Bhandara.